आमचा आंबेडकरी समुदाय जर एखाद्याला डोक्यावर घेतो तर वेळ आली ना तर पायाखाली तुडवण्याची क्षमता देखील ठेवतो. जर तुम्हाला बाबासाहेब चालत नसेल, जर तुम्हाला शिवाजी महाराज जर चालत नसेल, ह्या भाजप सरकारचा आणि तिथल्या राजकीय नेत्यांचा व तिथल्या नगरसेवकांचा आम्ही पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सर्वांना, सर्व आंबेडकरी समुदायांना सर्वात प्रथम मानाचा जय भीम. आज ज्ञानाचा अथांग महासागर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी आज मी बाबासाहेबांच्या प्रतिमेला शतशः अभिवादन करते. आणि बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आज असताना काल रात्रीच्या पूर्वसंध्येला इथल्या पालिका प्रशासन असेल, इथले जातीवादी पी आय असतील, यांनी जो आंबेडकरी समुदायाने काळेवाडी तापकीर नगर येथे जो बाबा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा असलेला एक जयस्तंभ उभा करण्यात आला आला होता की जेणेकरून चला त्या एरियामध्ये वातावरण एक चांगलं राहील, दोन्ही समाजाचे लोक कुठेतरी एकत्र येतील आणि बाबासाहेब आणि विश्वरत्न बाबासाहेब तसे असतील तसे शिवाजी महाराज असतील यांना दररोज अभिवादन करतील या हेतून तो जयस्तंभ उभा करण्यात आला होता. परंतु तिथे जातीवादी भाजपचे नगरसेवक असतील, तसेच तिथले पी आय साहेब भैरट सर असतील, तसेच पालिकेचे अधिकारी ननावरे साहेब असतील, यांनी सर्वांनी संगनमत रचून कट रचून तो जयस्तंभ एक दिवसामध्ये काढून टाकण्यात आला. पालिका प्रशासनाचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे तक्रारी आल्या होत्या. पोलीस पोलीस प्रशासनाचं म्हणणं होतं की आमच्यावरती तिथल्या जातीवादी लोकांनी दबाव आणला होता. पण मला हे म्हणायचंय, आज पिंपरी चिंचवड शहर जर पाहिलं गेलं तर आज एटी पर्सेंट अनधिकृत होर्डिंग्स आहेत, अनधिकृत बांधकाम आहेत. ते असताना देखील यांना फक्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील तसेच शिवाजी महाराज असतील यांचा स्मारकाचा जो जयस्तंभ उभारला होता तो अनधिकृत होता. ठीक आहे, अनधिकृत होता तर त्यांनी आम्हाला एक नोटीस द्यायला हवी होती. नोटीस दिली असती तर तो आम्ही सन्मानाने तो जयस्तंभ काढून घेतला असता. पण त्यांनी तसं न करता कुठलीही नोटीस न देताना, कुठलीही पूर्वसूचना न देता न देता जातीवादी लोकांच्या दबावाखाली येऊन तिथे पोलीस पी I असतील, भैरट सर असतील आणि ननावरे साहेब असतील आणि यांनी तो जयस्तंभ अतिशय चुकीच्या पद्धतीने तो काढून घेतला. तेथील सोसायटीतील लोकांना त्यांनी गैरवर्तन केलं. मी देखील त्या ठिकाणी गेले असताना मला देखील अडवणूक करण्यात आली व तो जयस्तंभ काढून घेऊन गेला घेऊन गेले. आमची यापुढील आता अशी मागणी असेल, जर भैरट सर असतील किंवा ननावरे साहेब असतील किंवा तिथे जातीवादी लोक असतील, जोपर्यंत तो जयस्तंभ तिथे उभारणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. मला पिंपरी चिंचवड शहरातील लोकांना हे सांगायचंय की आमचा आंबेडकरी समुदाय जर एखाद्याला डोक्यावर घेतो तर वेळ आली ना तर पाया
तुडवण्याची क्षमता देखील ठेवतो. जर तुम्हाला बाबासाहेब चालत नसेल, जर तुम्हाला शिवाजी महाराज जर चालत नसेल, ह्या भाजप सरकारचा आणि तिथल्या राजकीय नेत्यांचा व तिथल्या नगरसेवकांचा आम्ही पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आंबेडकरी समाज हा खूप सुज्ञ आहे की जर एखाद्या महापुरुषाला तुम्ही जर आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केला तर आम्ही देखील शांत बसणार नाही. आमची रूपरेषा उद्या दुपारपर्यंत तयार होईल आणि सोमवारी आम्ही आंदोलन त्यांच्या विरोधात करणार आहोत व त्यांच्यावर अट्रॉसिटी आमची अट्रॉसिटीची आमची मागणी असणार आहे. काही लोकांची नावं समोर येतात, तिथले जे भाजपचे नगरसेवक आहेत, तापकीर असतील, तिथले अजून दुसरे काही लोक असतील, त्यांची नावं काही समोर येतात, पण अजून पोलिसांनी अशी प्रमुख नावं समोर घेतली नाही. त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की आम्हाला इथल्या भाजप लोकांचा आणि तिथल्या नगरसेवकांचा आमच्यावरती दबाव होता म्हणून आम्ही हे कृत्य केलेलं आहे.
तुम्ही विरोध करत असताना तुम्हाला काही लोकांनी धक्काबुक्की केली?
हो, तिथे विरोध करत असताना त्यांनी मला अडवणूक करण्याचा प्रयत्न केला, मला धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला, माझ्याशी उद्धटपणे बोलण्याचा प्रयत्न केला. तेथील पोलीस प्रशासन असेल त्यांनी देखील चुकीच्या भाषेमध्ये हे केलं. मी त्यांना वारंवार समजून सांगत होते तुम्ही आम्हाला दहा मिनिटाचा टाइम द्या, आम्ही सन्मानाने खाली करतो, पण त्यांनी तसं न करता क्रेन लावून चुकीच्या पद्धतीने. आणि मला असं वाटतं की आपलं पोलीस पालिका प्रशासन कधीपासून एवढं सतर्क झालंय? आज आम्ही महानगरपालिकेमध्ये आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये वावरत असताना महानगरपालिकेला कितीतरी अनधिकृत बांधकाम त्यांच्या नजरेस आम्ही आणून दिले, त्याच्यावरती कारवाई न करता फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या आणि शिवाजी महाराजांच्याच प्रतिमेला ह्यांना अनधिकृत बांधकाम दिसलं का? जर आज तुम्ही तिथे जाऊन सद्यस्थिती पाहिली तर त्या जयस्तंभाच्या शेजारील मोठे मोठे गोडाऊन आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, जो रेसिडेन्शियल झोन असताना देखील तिथं अनधिकृत बांधकाम आहेत, हे आजपर्यंत पालिका प्रशासनाला दिसलं नाही का दिसून न दिसल्याचं नाटक करतायत का? कुणाच्या दबावाखाली येऊन काम करतात? त्यांनी पालिका प्रशासनाने आणि पी आय सरांनी उद्या त्यांची भूमिका आंदोलनाच्या दिवशी आम्हाला सांगावी की त्यांनी कोणाच्या दबावाखाली येऊन त्यांनी सरळ नाव घ्यावं आणि जोपर्यंत सन्मानाने तिथं तो जयस्तंभ उभारणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आपण या संदर्भात वरिष्ठ पोलीस सीपी साहेबांची काही भेट घेतली का, तक्रार केली का आपण?
नाही, आमचं फोनवरून पी आय सरांना बोलणं झाल्यानंतर आम्ही आमचं डीसीपी सर असतील, विशाल गायकवाड सर असतील यांच्या सोबत देखील बोलणं झालं होतं. आज आपण याच्यासाठी शांत बसलेलो, आपण सीपी कडे या गोष्टीसाठी गेलेलो नाही. आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आहे, आज ठिकठिकाणी कार्यक्रम चालू आहेत, आपल्याला या कार्यक्रमात कुठलाही खोडा घालायचा नाही किंवा त्याच्यामध्ये काहीच हे करायचं नाही, म्हणून आज आम्ही शांत आहोत. आमची भूमिका उद्या अतिशय तीव्र असेल आणि आम्ही आमचं जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही.